रुपये खर्च केला नव्हता सकाळ धरणं, इथं गेला गेला पंधराशे लागला. चकवा म्हणजे काय विषय का असतो देऊ. तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज विषय असा झाला, आज आपण एका दगडात दोन पक्षी मारणार. आज करण शेटचं लगीन आहे मलकापूरच्या पुढं बांबोड्यात, आणि तिथलं लगीन करून लगीन करायच्या अगोदर, लगीन आहे साडेचार वाजता, लगीन करायच्या अगोदर आपण चांदोली धरण जरा इकडे तिकडे फिरून यायचं आहे आणि विषय आपला गंभीर करायचा आहे. तर शंभर सी सी प्लॅटिन आपली घेतलेलं आहे, शंभरचं तेल टाकलंय गच्चपैकी आणि नीट गोल आपण तडस करत निघालोय. तर चलो कसा कसा विषय होतो बघूया.
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
तर आता परिश्रम आणि खडतर प्रवास करून आम्ही पोचलोय पुंदीत. मागाशीच कुक्या चेहऱ्याचा फुटेज घ्यायचं होतं, पण कुक्या चेहऱ्याचा फादर आल्यामुळे आम्ही जरा भिलो, जरा म्हटलं थटावं. फादर म्हणणार ये क्या चल रहा है इधर, क्या चल रहा है ये.
ये क्या है?
तर आता परिश्रम आणि खडतर प्रवास करत आम्ही फायनली सध्या पोहोचलो शिराळ्यात. शिराळ्यात जरा चिल्ड चहा प्यावा, म्हणजे गरमागरम चहा प्यावा, चिल्ड काय चहा नसतो.
क्या कर रहा है यार तू?
तर सलगर अमृततुल्य इथं थांबलोय, थोडासा चहा पितो आणि मग आपला पुढचा विषय चालू करूया. सोनू भैया म्हटलं जरा चहा पाजायचा.
होय होय.
तर दादाराव गरमागरम चहा पाजा असा कडक, जीभ अशी आमची वळली पाहिजे. सकाळ जरा गार वातावरण जीभ वळणा झाली सगळी आमची.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
दादारावांनी सिनेमॅटिक पद्धतीने चहा दिलेला आपल्याला. सोने बिस्किट खाणार काय चहाभर?
अं, खाऊया काय त्याला, द्या बिस्किट पण द्या.
मुक्ता चंदन घिस मेरे नंदन.
ओ भाई
तर आम्ही जस्टच थांबलो इथं कुठं कोथरूड मध्ये चौकात थांबलोय आणि कराडला जायचं दादाराव आपल्याला. कुठं जायचं इकडे?
पुढे जायचं,
कराड नाही, चांदोलीला, सॉरी.
पुढे जायचं.
तर दोन कुख्यात चेहऱ्याने आपल्याला दिलेल्या माहितीनुसार आम्ही निघालो आता नीट गोल चांदोलीला. जाता जाता धरणाकडे निघालो. इथं क्रिकेटच्या मॅचेस चालू होत्या. म्हणलं जरा बुबू आज पारणं पिडून इथं जावावं आणि इथं जरा दर्शक वगैरे उभा राहिली ती, त्यांच्यासोबत जरा बघूया कसा कसा विषय. काय म्हणा दादा, पाट झाला क्रिकेट बघायला?
आत्ताच आलोय आम्ही पण जेवून बिवून मस्तपैकी.
एक नंबर वातावरण आहे इथं, लाल मातीचं असं ग्राउंड पाहिजे, खेळायला मजा येते अशी. आणि जरा कॉमेंटेटर यांची गाठ घ्यावी म्हणतोय, पण आम्हाला लई लेट होईल परत ना. काय म्हणा भावा, चांदी चेन घालून विषय आड पचास तोला नाद करते का?
होय होय बरोबर आहे.
नेवर.
प्रेक्षकांनी तिकडे खेळाडू झाडाच्या आडाला काय करायला लागले काय माहित नाही, काय तर स्ट्रॅटर्जी करत असतील.
कोई बात नहीं, हम तो।
मग आपल्याला काय तो विषय माहित नाही त्यांचा. कॉमेंटेटर काय तटना सुट्टी देत नाही, त्याला पैसे जाम मिळालेले दिसते, त्यामुळे एवढं बोलायला लागलाय. नाही बोलला नसतं एवढं.
पण स्पीकर नाही नव्हता चांगला, आवाजही नाही आलाय बरोबर.
हा ती आवाज बरोबर येणार, स्पीकर वाल्याला पैसे कमी दिले दिसते, कॉमेंटेटरला कमी देऊन स्पीकर वाल्याला चांगलं झालं असतं.
त्याला भाता वाढलाय.
आईच्या गावात
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मला वाटलं करवंद देऊन आणला का काय.
मतलब कुछ भी.
तो वातावरण लय भारी आहे. डोंगराच्या कडेला तिकडे क्रिकेट मॅच चालू होत्या आणि एक चांगलं वातावरण आहे, गार वाटतंय आमच्यापेक्षा.
ट्रक ट्रकच्या मागणं जाऊ नका, डोळे तुमचे जातील.
होय, तेवढा आहे विषय. आधी चष्मा लागलाय, आंधळ आहे आम्ही. ट्रकच्या मागे गेलं तर डोळे पाक जातील आपलं.
चांगल्या बोली.
इकडे येताना कार्यकर्त्यांनी का सांगितलं, इथं ससा दिसला लय मोठा आहे आणि आहे आणि पिशवीत अजिबात घालाय नाही, नाही तर तुम्ही घरला जाणार नाही म्हणला देव, विषय हार्ड होणार.
नाही घाल पोट्याला करतेला. नाही पोट्याला घालचेला लगेच तसलं काय करायला
<laughs> तसलं काय चालाय नाही. तर सोनूबाई
दिसलं की चकवाच बसणार मग.
चकवा म्हणजे काय विषय काय असतो देव?
चकवा म्हणजे आपल्याला भास होतो दुसरीकडे जायचं.
भास होतोय आणि ते आपल्याला कुठीकडे पण येतोय, मग त्यांना काय विषय होतो आपला?
नाही तर विषय आता मी पण काय मुंबईला असतो, मला पण एवढं काय माहित नाही.
काय तर काय
तरी पण एक सर्वसाधारण नॉलेज आपण यांच्याकडे घेतलंय की चकवाच्या मागं लागू नका. ससा बिसा दिसला एखादा बाबा कोंबडी दिसली मुठ्ठी, चल पकडूया कापूया आणि खाऊया, असं काय विषय करा नाही. काय म्हणा दाद्या?
बरोबर आहे, बरोबर आहे. चांगला बोले कू.
चांगल्या बोले. तर फायनली तर धरणाच्या बाहेर पोहोचलो इथं आम्ही आणि धरणात आत काही शूटिंग करून देत नाही, त्या मोबाईल वगैरे सगळं बॅगेत घालून आपलं नीट इथं द्यायचं आणि मग सगळा विषय आपला पुढचा करायचा. धरण जरा बघून येतो कसा कसा विषय आहे. एवढ्या लांब आलोय म्हटल्यावर जरा बघितलं पाहिजे. बास झाला आता एवढं, अजून करण्याच्या लग्नाला जायचं आहे, अंघोळ अभ्यंग स्नान करायचं आहे. तर चलो, तर अशा पद्धतीने आम्ही धरण बिरण सगळं बघितलेलं आहे आणि एवढा विषय झाला.
हे काय घ्या.
नशीब आमचं लय भारी आहे, नुसती इकडं तिकडं पळापळ आमची झाली, पण फॉर्म वगैरे घेऊन आल्यावर खाली डायरेक्ट एक ट्रक मला भेटला. त्या एसीच्या गाडीत बसलो वर नीट गोल धरणात, धरणातनं जाऊन आलो बघून, त्या ट्रकातनं खालीच उतरलो नाही, डायरेक्ट ट्रकात बसलो, धरण बघितलं, तिथनं खाली आलो त्याच्याबरोबर चालायचा विषयच काय घेतला नाही. आणि आता अभ्यंग स्नान कर फुल एसी हा नाद करते काय मग, असं व्ही I P treatment भेटल्या वाटलं आम्हाला याच्या याच्या गावात.
गाडी नाही एसीत नाही, एसीत नाही.
तर सध्या आम्ही अशा लोकेशनवर आलोय, इथं चिल्लम चिल्ली वगैरे चालू असते माणसांची आणि इथं अभ्यंग स्नान करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. खरं तर प्रवास करत तर पार्ट्या वगैरे करत असते त्या, पण आम्ही काय पार्टी करणार नाही. आम्हाला एका कुख्यात चेहऱ्याचं लगीन आहे, तिकडे जायचं थोड्या वेळात. तर पब्लिकची चिल्लम चिल्ली आहे बऱ्यापैकी इथं आणि थोड्या वेळात पाण्याच्या प्रवाहात आपण जायचं नाही. अय काल का वाहून गेलास तर पप्पानं सांगितलं नीट बोल, सळान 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 सांगितलंय.
होय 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 होय.
तर जातो जरा गार होतो पाण्यात.
ठीक है.
ए बोंगाड्या, नदीत पावलास का कवा? तर नदीकाठच्या लोकांना इथं भीतीदायक वातावरण वाटत नाही आणि हिरीकाठच्या लोकांना भीतीदायक वातावरण वाटतं इथलं. फू चिंगमचं आता संपलंय सगळं, आता इथं जरा भ्याव वाटायला लागलं मला आणि जरा गार होऊन घ्यावा म्हणतोय. ये सोन्या, गार आहे का पाणी लय?
ए घर चिल्ड चिल्ड.
तोंड धुवून घे, चिल्ड सुट्टी नॉट. तर तर आता थोडंसं पाण्यामध्ये आज जाऊन बघतो कसं कसा विषय. हा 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 हे लगा पाणी वडतंय की जाम. फायनली विषय हार्ड झालेला आहे. चष्मा आपला पुन्हा एकदा एक गेलेला इथं.
अरे भावान जांभळं आणली, एक नंबर भावा. कुठनं गावली तुला झाडाव? सोन्या जांभळं काय आली? तर रस्त्याने येताना सगळीकडे हुडकत होतो, सगळीकडे होती पण काही विषय हार्ड झाला नाही, जांभळं गावली नाही. आता इथं दाद्यानं आणले. दाद्या धन्यवाद, मंडळ आभार आहे तुझं.
धन्यवाद.
जाता जाता कार्यकर्ते भेटते मंदूरचं, मंदूर का वंदूर?
हो हो.
मंदूरचं. तर तुम्हाला काय करवांद जांभळं काय पाहिजे असलं यांच्याकडे या संपर्क साधा, सगळं मिळवून देतील. कुक्याच्या भावानो तुम्हाला भेटून एक नंबर, एक अभिनंदन तुमचं, तुम्ही आम्हाला भेटला इथं, लय भारी वाटलं.
हा, आम्हाला पण.
Love you.
आता नीट गोल आपण जायचं बांबवडे, बांबवडेला करणचं लग्न आहे तिथे, त्यांना लोकेशन दिलं पत्रिका, लोकेशन सर्च काय नीट गोल तिथं जायचं. आपला पुढचा विषय तिथंच होणार आता सगळा. तर चलो सोनू भैया चला चला. एक आपलं सन्मानजनक इथं आपला खर्च झालेला आहे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, रुपये खर्च केला नव्हता सकाळ धरणं. इथं गेला गेला पंधराशेला घोडा लागला. तर विषय असा झाला, इथं जरा थांबलोय आणि लग्नाला जायच्या अगोदर जरा पोरं इथं दिसली, जांभळं पाडायला लागली ती, आणि जरा जांभळं खातो का माझ्या भावा, जांभळं खायला लागला पाटचा.
होय.
हा हा विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन घासतंय पोर, दात लय चकायची.
तुम्हें कैसे पता चला?
जांभळं पाडा गेला का, पाडा गेला का असं करता येईल. तर जांभळं पाडासाठी आता परिश्रम चालू आहे आमचा, आणि पोरं बघा विषय हार्ड करायला लागली ती. तर लाचार आम्ही, लाचार जांभळं खायसाठी, त्यामुळे थांबलो इथं. म्हटलं जरा जांभळं खाऊनच जावं, डोसक्यात बिस्क्यात पडत. तर काठीनं फुटलेला जांभळा आपल्याला दिलंय आणि याची टेस्ट करून सांगतो तुम्हाला, एक नंबर आहे. असली चव कुठं भेटणार ना तुम्हाला.
जान दे देंगे इसके लिए.
जांभूळ पडलं बघ, एक जांभूळ पडलं. इन्स्टा नाही, युट्यूबवर आर सूर्यवंशी ब्लॉग सर्च कर, सबस्क्राईब कर. जांभूळ मार नाही दगड मार, सबस्क्राईब झालं पाहिजे.
काय नाव?
R Suryavanshi vlog. तर भावानो तुम्ही मामाला जांभळं दिली, लय भारी वाटलं. येऊ का? ए भावा जाऊ का? परत भेटू. त्यावर कार्य करत ज्या माहिती तिथं जरा भुका लागलेला, म्हटलं जांभळे पाडायचे दिसले ते म्हटलं ना खाव्या जरा म्हटलं. आणि आता नीट गोल जातो जरा दोन जांभळं
जांभळानं काय पोट भरणार नाही,
पोट भरणार नाही करण्या. करण शेटच्या लग्नात जाऊन आपण गच्च खाल्लं पाहिजे. तर चलो जाऊया, चला बसा सोनू भैया.
चला चला.
A few moments later.
तर फायनली इथं पोचलोय आणि कार्यकर्ता आमचं लईच लवकर बसले, पाट पाटच येऊन बसले जेवायला इथं. ही काय बरोबर नाही, ही चुकीचं वागला तुम्ही सगळी, ही सगळी गँग चुकीची वागली, ही सगळी इथंपर्यंत सगळी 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 मामा चुकीचं वागला तुम्ही.
काय झालं?
निल्या चुकीचं वागलास ही.
जेवाय बसा.
जरा भात चारू का तुला?
जलेबी आणि भाताच्या मोहापायी तू आम्हाला कोली केलं, मट्ट्याच्या मोहापायी झाला ही विषय.
क्या कर रहा है यार तू?
तर जस्ट पोहोचलोय आता इथं आम्ही जेवणार आहे. दोन कार्यकर्ता आमचं आमच्यावर आले जस्ट आता जॉईन झालं आम्हाला, आणि जेवतो आणि विषय हार्ड करतो, मग पुढचा विषय परत थोड्या वेळानं.
अच्छा.
तर सिनेमॅटिक पद्धतीने मट्टा वाढणारा कार्यकर्ता परत नाही मट्टा दिला तर आम्ही पाणी पिऊन आमची तहान भागू, पण विषय हार्ड करू.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
सिनेमॅटिक पद्धतीने साहेब भेटले ती.
आज आज आपण सगळेजण आपले सहकारी करण लुगडे यांच्या लग्नाला आलेले आहे आणि जेवण एक नंबर झालेला आहे.
मट्टा किती ग्लास प्याला मट्टा?
आणि मट्टा आता दुसरा ग्लास आहे आणि जेवण पण एक नंबर झालेलं आहे. क्वालिटी आणि कंटका जेवण आहे. हा हा आणि
कांडका डबल टिबल जेवाय सुट्टी द्यायची नाही.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
गँग आपली जे सगळ्या एक नंबर मध्ये बसलेले आहेत सगळ्या. आणि आता भरपूर जेवण करून आता डान्स करायचा, फुल टू एन्जॉय.
बर तुम्ही हा हा
आणि परत संध्याकाळी परत मटणाच करायचं, आपल्याला खायचं आहे.
हा <laughs>
हा,
तर मट्टा किती ग्लास पिणार आहे?
दुसरा, तिसरा, हा हा सोडा ना.
चौथा, पाचवा, सहावा सुट्टी नाही. याच्या आईच्या गावात नाद करते का बरं याला लागतंय.
शाबास.
सर्व आपल्या कुख्यात चेहरे इथे जेवाय बसले ती. साहेब जरा वर बघा, एक नंबर. नमस्ते नमस्ते. तर तुम्ही बघू शकताय सगळ्या आईच्या गावात धरून शेणा यो चेहरा आपल्यापासून वाचलाय. मागा जर मी याची वाट बघत होतो, एवढा डोसका आपण उडाकला तरी गावात झाला यो. कार बाबा पाट झाला तिथं.
अबे तू थोड़ा सा बहन।
सावंतपूरचा दुर्लभ कश्यप, दुर्लभ दर्शन देणारा कार्यकर्ता म्हणलं की आबी भैया नाद गर्दी का इक बाबा एक नंबर.
ऋषी भैया बोलते सबको बोलते.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
तू किती घाला प्याला?
ऋषी भैया मी दोन ग्लास पिलो भैया. भैया
हा
तुम्ही जेवण केलं नाही?
चेतन भैया तुम्ही आणि तुम्ही आणि तुम्ही तुम्ही जेवला म्हणजे आमचं पोट भरलो, समाधान ह्याच आहे आम्हाला.
राजा जी.
तो कोण कुक्यात चेहरा आहे, ओळखीच आहे का तुमच्या? त्यांच्यासोबत आलास काय? तुमच्या हार्ड बाबा तू भेटलास, बुबुआचं पारणं पेडलोस तू असं भेटून.
धन्यवाद.
तर इथे एक पोरींच्या दिलावर राज करणार चेहरा आपल्या इथे भेटली ती, मागं लाईनीत उभा राहिली ती, जेवलं नाही ते अजून कार्यकर्तं. बघा बोला असते ते. तुम्ही कसं जेवा, तुम्हाला काय म्हणत नाही मी, मला जगायचं आहे, मी लय लांब ना आलो या काय तर म्हणून जगायचं आहे मला.
बात तो सही है.
तर जस्ट टाइमपास म्हणून आम्ही इकडे तिकडे फिरायला आलतो, पण वातावरण बघू आमच्या डोळ्याचं बारणं भेटलं इथलं. विषय हार्ड आहे हार्ड, डोंगर विषय हार्ड. हे बघा एक वातावरण कसं आहे. हा हा विषय हार्ड. काय माहिती योग्या, वातावरण लय वार हार्ड वातावरण आहे.
नाद करते काय?
डोंगर बिंगर आईच्या गावात, ह्याला म्हणायचं गाव. तर करणच्या लग्नाला आलेलो आणि इथं जरा क्रिकेट बघायला आलो आणि इथं भिन्न भिन्न प्रकारचे चेहरे भेटलेत आपल्याला. तुम्ही बघू शकताय कुक्यात चेहरे लागले तिथं पाट पाटच तडस करायला. दिवस मावळा यांचं क्रिकेट चालू, विषय हार्ड. मग तिथं लग्नात आपलं बसण्यापेक्षा म्हटलं जरा इकडे तिकडे फिरून काय म्हणा बाबा, जरा फिरल्यावर वातावरण चेंज होतोय तेवढंच. आमच्यासोबत आमचं योगेश भैया कुक्यात चेहरा कसा आहे देखना माड घरी गडी देखना माड आहे. एखादी पुरगी पाहिजे आणि जिवंत पाहिजे, एवढा विषय आहे त्याचा. लगीन करायचा आहे असली तर सांगा.
बेटा भरोसे वाले को भोसड़ी वाला बन के भसूड़ी फैलाने में देर नहीं लगती।
भारी वाटले, एक मला समाधान वाटलं इकडे येऊन. पोरं बिरं सगळी चांगली तिथली. भावा एकदा असं कर, हात वर कर भावा, एक नंबर.
अय भावानो, ओके का एक टॉपचा विषय. तर करणचं गाव सगळं आम्ही फिरून आलो आता जस्ट, डोंगर दऱ्या सगळं बघितले. आता लग्नाची चेहल पेहल इथं चालू झाल्या आणि आमचं कुक्या चेहरं पण थोडंफार आले ती. नमस्ते, नमस्कार, नमस्कार सर्वांना नमस्कार. आणि विषय झाला आता चला जाऊया की तिकडे, करणचं लगीन पुढं आहे. तर एक्सक्यूज मी, चला तुम्हाला वाट देतो. तर लग्नाची चेहल पेहल आता चालू झालेलं आहे इथं आणि आम्ही नीट गोल आता स्टेजकडे निघालेलो आहे. जाऊन तिथं जरा विषय हार्ड करायचा, जरा करणची गाठ घ्यायची आणि मग विषय आपला गोल करायचा. तर योगेश भैया वगैरे सगळी आपली मागे गँग आलेली आहे आणि आताच ती जस्ट पोहोचली. निम्म्या अर्धी गँग आमची ऑलरेडी येऊन थांबले इथं. हा नवरदेव येत आहे ती, ही राहिले की दावायचं. नमस्कार नवरदेव, कसं भ्या वगैरे वाटतंय का जरा?
बोला. नाही, भ्या वगैरे असं काय नाही.
एक लड्डू फुटा लाडू फुटायला लागले लाडू.
नाही, तसलं पण काय नाही आमच्याकडे.
परत जो बसेल त्याला सांगतो काय असतं ते.
तर आम्हाला अनुभव आहे, तुम्ही पण घ्या अनुभव कसा आहे ते. आम्हाला अनुभव खूप आहे पण तुम्ही पण घ्या आता लवकर. तर अशा पद्धतीनं सगळा कार्यक्रम इथं चालू आहे. ए बाळा इकडे बघ, ए
कंटेंट क्रिएट करू दे रडण्याचा.
ए रडायचं नाही, नाहीतर नाहीतर बाबा येऊन खाऊन जातो तुला.
अहो पण लग्नात असं असल्याशिवाय लग्नाची मजा नाही येणार. आणि तुम्हाला ब्लॉगची आणि तुम्हाला ब्लॉगची रडण्याची अशी मजा नसली तर.
तेवढा आहे तेवढा आहे. आजी नमस्ते.
नमस्ते बोला.
मला वाटलं इथं काहीतरी विषय वेगळा आहे, इथं विषय खरंच वेगळा होता. पोरगी तिकडे चालली, त्या नवऱ्यानं रिटर्न असं जायचं. आम्ही काही गाव बघितलं नाही, पहिल्यांदाच असा अनुभव आम्हाला बघायला भेटला इथं आणि तो बघितला, कॅप्चर बी केला आपण कॅमेराच्या बुबुयात. तर आमच्या अगोदर भटजी यांनी चालू केलेला आहे. तर थोड्याच वेळात भटजी यांच्या मुखातून अक्षता पडणार थोड्याच वेळात आणि थोड्या वेळात तुम्हाला फुटेज मिळेल सगळं असं तांदूळ मारलेलं. सॉरी कुणाचं लागा बिगायचं विषय ॲडवाइस भावा भावा चकचकीत झालाय. हा हा चकचकीत झालाय. भटजी बिटजी काय सोडा नाही, सगळ्यांनी चुकून काढायला सुट्टी द्यायची नाही. चिरकुट चिरकुट फॅन पण इथं आपल्याला भेटायला लागले. विषय हार्ड. तर फायनली शेटचं करण शेटचं लगीन झालेलं आहे आणि इथं सगळी चेहल पेल आता गर्दी वगैरे कमी होईल आणि त्यांना आपण चला शेवट करतो की आता झालं की सगळं. तर तुमचं लगीन झालं, तुम्ही खुश आहे, चेहऱ्यावरून आम्हाला खालनं दिसलं, बघितलं आम्ही.
भावी वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you. तुमचा एक्सपिरियन्स आम्हाला कामाला येईल.
आईच्या गावात. आता नाव घ्या, नाव घेतल्याशिवाय ब्लॉग पूर्णच होत नाही.
होय नाव, अरे नाव मला माहितच नाही.
नाव नाव घ्या कुठलं तर. हा
भाजीत भाजी मेथीची, वृषाली माझ्या प्रीती.
हा
ये क्या है?
ओके, हा तुम्ही घ्या नाव.
इंग्रजी चंद्रला म्हणतात म्हणून करणरावांचे नाव घेते लुगडे यांची सून.
हा ओकेच, एक नंबर. तर नामकरणाचा सोहळा सगळा झालेला आहे आणि एक फोटो काढतो आणि आम्ही जातो. जरा थांबा, जरा थांबा, त्यांना जरा गडबड झाल्या, असू दे, चालायचं तेवढं.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये।
तर अशा पद्धतीने सगळ्यातला कार्यक्रम आमचा झालेला आहे. डान्स वगैरे सगळा शो आम्ही पार पाडलेला आहे इथला. आणि जरा वरडून वरडून घसा पण बसलाय. आता लगीन वगैरे सगळं सेट पैकी झालं इथला.
नाचून पण.
आमचा विषय कसा सोन्या तर झाला नाही तर आम्हाला खूप लांबचा प्रवास करायचा, त्यामुळे आम्ही आता इथंच ब्लॉग थांबतो.
हो, एक नंबर झाला, एक नंबर झाला विषय, काय विषय नाही.
तर इथंच ब्लॉग थांबवतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इटकार मारा ना दगड, शेअर करायचं महत्वाचं आहे.
आणि शेअर शेअर करा, महत्वाचं म्हणजे.
तर चलो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग नाही. चलो.